गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद रत्नागिरी येथील आरोग्य सेवक चाळीस टक्के यांचा निकाल जाहीर झालेला आहे. बरेच दिवसापासून विद्यार्थी विचारत होते, कमेंट करत होते, व्हॉट्सअपला मेसेज येत होते, कधी निकाल लागणार आहे. त्यांची प्रतीक्षा आज संपलेली आहे, त्यांचा निकाल जाहीर झालेला आहे. व्हीपीएस मार्फत ही परीक्षा घेण्यात आलेली होती. दोनशे मार्काचा पेपर होता. दोनशे पैकी किती अं, कितीचा टॉपर आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण वेटिंग लिस्टला असणार आहे, एकूण जागा किती होत्या आरोग्य सेवक चाळीस टक्के करिता, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, आपण आज पाहणार आहोत आरोग्य सेवक चाळीस टक्के यांचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यांचे एकूण पदे होते चाळीस टक्के यांचे बावीस पदे आहेत. कॅटेगरी वाईज जर डिस्ट्रीब्युशन पाहिलं तर आपल्याला समजेल अनुसूचित जमातीकरिता दोन पदे राखीव होती, त्यामध्ये समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक पद होतं. त्यामध्ये नंतर पाहूया खुला प्रवर्गाकरिता एकूण चार पदे होते, त्यामध्ये एक समांतर आरक्षणाव्यतिरिक्त तीन पदे, त्यामध्ये कोणत्या पण कॅटेगरीमधील उमेदवारांचं रँक मध्ये जर असेल पहिल्या तीन मध्ये तर त्यांचं सिलेक्शन शंभर टक्के असणार आहे. त्यानंतर अनुसूचित जमातींना एकूण जागा दोन होते, त्यांचा पण एक जागा समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहे. विजय तीन आहे, त्यांच्या तीन जागा समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहेत. त्यामध्ये महिला खेळाडू यांच्याकरिता जागा नाही, कारण आपण हेल्थ वर्कर चाळीस टक्के पुरुषांचा रिझल्ट पाहत आहोत किंवा अंशकालीन असेल, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्याकरिता राखीव जागा नाहीये. त्यानंतर एनटीसी, एनटीडी किंवा यांच्याकरिता एनटीसी करता तीन जागा आहेत, एनटीडी करिता दोन जागा समांतर आरक्षणा व्यतिरिक्त आहे. इतर मागासवर्गीय वर्ग ओबीसी करिता तीन जागा आहेत समांतर आरक्षणा व्यतिरिक्त. तर आपण निकाल पाहण्यापूर्वी आपल्या डबल अकॅडमी मध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण पहिल्यांदा माहिती पाहूया, नंतर लगेच रिझल्ट पाहणार आहोत. यामध्ये एएनएम जेएनएम बॅच दोन हजार चोवीस करिता सुरू करण्यात आलेले ऍडमिशन सर्वांकरिता ओपन आहे, स्पेशल ऑफर सुरू आहे. त्या अगोदर आपल्या अकॅडमी बॅचचे जे वैशिष्ट्य आहे ते पाहूया. जुन्या प्रश्नपत्रिके विश्लेषण असणार आहे, आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स फ्री मध्ये उपलब्ध असणार आहेत. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे. तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे आणि मूळ किंमत सहा हजार रुपये, फक्त आपल्याला तीन हजार रुपये पे करायचे आहे, बॅच लगेच जॉईन करायची आहे. ठीक आहे, दुसरी आहे अंगणवाडी सुपरवायझर. यामध्ये अंतर्गत प्लस सरळ सेवा दोन्ही भरतीकरिता दोन्ही परीक्षेकरिता बॅच सुरू झालेली आहे. आयसीडीएस विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. ऍडमिशन ओपन आहे, सेम वैशिष्ट्ये आहेत. यावरती पण ऑफर आहे. अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला आतापासून अभ्यास करायचा आहे. पाचशे वीस पदाची जाहिरात येणे अपेक्षित आहे. ठीक आहे, जागा मंजूर झालेली आहे, फक्त कोर्ट केसमध्ये ते पेंडिंग आहे. ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस लगेचच अंगणवाडी सुपरवायझर करिता नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता बॅच जॉईन करणे करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी सविस्तर माहिती मिळणार आहे. ठीक आहे, आपण आता निकाल पाहूया. आपण जागा पाहिलेल्या आहेत, टोटल बावीस जागा आहेत. हेल्थ वर्कर पुरुष चाळीस टक्के, जिल्हा परिषद रत्नागिरी. यामध्ये एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती I B P S मार्फत. डेट ऑफ एक्झाम तेवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी. तर दोनशे मार्काकरिता तुम्हाला पेपर होता, पाच सब्जेक्ट होते. यामध्ये मराठी, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, जीके आणि तुमचा सर्वात महत्वाचा जो विषय आहे तांत्रिक टेक्निकल सब्जेक्ट, यावरती त्याचं डिस्ट्रीब्युशन तीस तीस आणि टेक्निकलचा ऐंशी मार्क होते. यामध्ये एकूण दोनशे मार्कापैकी टॉपर आलेले आहेत. फर्स्ट उमेदवार आहेत विजयमध्ये विशाल वसंत मांडले यांना एकशे सत्तर मार्क पडलेले आहेत, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर सेकंड उमेदवार आहेत एनटीसी मधील मोहन बिरा गुलाल. तर खुल्या प्रवर्गाकरिता किती जागा, यामध्ये एकूण चार जागा आहेत, समांतर आरक्षण व्यतिरिक्त तीन जागा आहेत. त्यानंतर ओबीसीच्या आपण पाहिलेल्या आहेत, ओबीसी मध्ये तीन जागा आहेत, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पण तीन जागा असणार आहेत. ठीक आहे, तर पहिले जे उमेदवार आलेले आहेत विजय मध्ये किंवा सेकंड उमेदवार आहे एनटीसी मधील मोहन बिरा कुलाल यांचं ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे पहिल्या चार उमेदवारांचं. त्यानंतर तिसरा उमेदवार ईडब्ल्यू एस मधील यांचं आहे आशिष बाजीराव पाटील यांना दोनशे पैकी एकशे चौसष्ट मार्क मिळालेले आहेत. आणि लास्ट उमेदवार आहेत ओपन कॅटेगरी मधनं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे विजय एनटीसी ईडब्ल्यू एस आणि चौथा आहे ओबीसी मधील वैभव दत्तू पाटील यांचं पण यांना एकशे साठ मार्क आहे दोनशे पैकी. या चार उमेदवारांचं ओपन कॅटेगरी मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला सिलेक्शन कसं झालंय ते समजण्याकरिता पहिले चार रँक सोडल्यानंतर कॅटेगरी वाईज जे उमेदवार पहिले येतील यामध्ये पाहूया. पाचव्या नंबरला आहे एनटीटी मधील एनटीटी प्रवर्गामधून यांचं फर्स्ट रँक आलेला आहे, एकशे साठ मार्क मिळालेले. यांचं शुभ नाव आहे अमरनाथ विठ्ठल केंद्रे या सरांचा फर्स्ट रँक आहे. त्यानंतर सहा नंबरला ईडब्ल्यू ईडब्ल्यू एस कॅटेगरी मधून यांचा फर्स्ट रँक आलेला आहे प्रतीक राजेंद्र राणे, एकशे छप्पन मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर विजय मधील उमेदवार आहेत, एकच जागा आहे विजयला, यामध्ये नाव आहे त्यांचं महेंद्र परदेशी यांना एकशे चोपन्न मार्क पडलेले आहे. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त त्यांना एक जागा आहे. त्यानंतर एनटीसी यांचा पण एकच जागा आहे, राहुल ड्युटे दिगंबर ड्युटे या सरांना एकशे चोपन्न यांचा पण फर्स्ट रँक आहे. त्यानंतर नेक्स्ट उमेदवार पाहूया आपण एनटीसी मधील ज्ञानेश्वर डुकले यांना एकशे चोपन्न मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर सेकंड उमेदवार आहेत ओबीसी मधील, फर्स्ट पाहिला आपण. त्यानंतर सेकंड आहेत ऋषिकेश शेळके यांना एकशे बावन्न मार्क मिळालेले आहेत. तीन जागा समांतर आरक्षणा व्यतिरिक्त ओबीसीच्या आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी मधील पाहूया, एकूण गुणानुक्रमांक यांचा चौदावा आहे. प्रसाद संभाजी काठोरे यांना एकशे पन्नास मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर एनटीडी करिता ज्या राखीव जागा आहेत, एक जागा आहे समांतर आरक्षण व्यतिरिक्त, त्यामध्ये किशोर दत्तात्रय शेळके या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे, एकशे पन्नास सेम मार्क आहेत. त्यानंतर पाहूया आपण नेक्स्ट कॅटेगरी मधील एकूण बावीस जागा ऑल कॅटेगरी करिता होत्या, डिस्ट्रीब्युशन आपण पाहिलेलं आहे. नेक्स्ट उमेदवार आहे ईडब्ल्यू एस मधील ट्वेंटी वन नंबर आहे संतोष गावंडे, संतोष भागवत गावंडे एकशे चौवेचाळीस मार्क आलेले त्या सरांना. नंतर बावीसव्या क्रमांकावर ओबीसी मधील रोहन राजेंद्र मयंक मयेकर यांना पण एकशे चौवेचाळीस मार्क आलेले आहेत. टोटल उमेदवार पाहूया आपण किती क्वालिफाय केलेले आहेत, नव्वद प्लस मार्क किती पडलेले आहेत, किती विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता बोलवण्यात आलेलं आहे. टोटल पाचशे अडुसष्ट विद्यार्थी आहेत. ठीक आहे, लास्टच्या उमेदवाराचा विजय मधील आहे कॅटेगरी मधील शुभम अविनाश पवार यांना नव्वद प्लस मार्क नव्वद मार्क आहे. ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क पडलेले आहेत किंवा नव्वद मार्क आहे त्यांचंच फक्त लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. पंचेचाळीस टक्के आपल्याला क्वालिफाय होण्याकरिता मार्क मिळवणे गरजेचं होतं. परत कमेंट करतात विद्यार्थी आमचं एक्झाम दिली पण तरी पण नाव का आलं नाही, नव्वद पेक्षा कमी जर मार्क असतील तर नाव आपल्या लिस्टमध्ये नसणार आहे. ठीक आहे, तर हे आपण जागेचं डिस्ट्रीब्युशन पाहिलेलं आहे. एकूण बावीस जागा होत्या, त्याचा रिझल्ट पण पाहिलेला आहे, किती मार्क मिळालेले आहेत विद्यार्थ्यांना. तसेच आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये विविध बॅचेस सुरू आहेत दोन हजार चोवीस पंचवीस करिता. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, ऑफर आहे सर्व बॅचेस वरती. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर आयसीडीएस विषयासह असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे किंवा एएनएम जेएनएम बॅच आता जसा रिझल्ट लागलेला आरोग्य सेविका असेल, आरोग्य सेवक पन्नास टक्के चाळीस टक्के यांच्या पण बॅचेस सुरू आहेत. पन्नास टक्के ऑफर आहे. प्रयोगशाळा बॅच असेल, डीएसएफएल बॅच आहे. नवीन ज्या जागा निघालेल्या आहेत एक हजार आठशे सेहेचाळीस पदाकरिता मुंबई मनपामध्ये लिपिक याची पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. पंधराशे रुपयामध्ये आपल्याला सहा महिन्याकरिता व्हॅलिडिटी असणार आहे. तसेच लिपिक पदाकरिता चारशे आठ पदेचे जे वित्त विभागामार्फत मंजूर झालेले आहेत, अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघणार आहेत एक महिन्यामध्ये त्यांची पण बॅच सुरू आहे. पंधराशे रुपयामध्ये आपल्याला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. एएनएम जेएनएम बॅच तीन वर तीन हजार रुपये फक्त पे करायचे आहे किंवा शिक्षक पात्रता परीक्षा असेल चार हजार रुपयामध्ये आपल्याला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. त्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षामध्ये पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड एकत्रित तयारी करून मिळणार आहे. आपल्याला सेपरेट बॅच जॉईन करण्याची आवश्यकता असणार आहे. ऑनलाईन बॅच असणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये वैशिष्ट्य आहे व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपल्याला पा करून घेण्यात येणार आहे. Taste series, E book, note जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत मिळणार आहेत. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. ठीक आहे. नेक्स्ट आहे मुंबई मनपा बॅच. यामध्ये पंधराशे रुपयामध्ये आपल्याला सहा महिन्याकरिता बॅच जॉईन करता येणार आहे. त्याचे वैशिष्ट्य सेम आहेत. आपण आता पाहिल्याप्रमाणे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच उपलब्ध असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं हेल्थ वर्कर जिल्हा परिषद रत्नागिरी चाळीस टक्के यामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला आपला फोटो किंवा नंबर सेंड करायचा आहे. आपला सत्कार पंधरा सप्टेंबर रोजी ठेवण्यात आलेला आहे पुणे या ठिकाणी. ठीक आहे. परत एकदा ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं नाही किंवा एक्झाम्पल द्यायचं म्हणलं ओबीसी मध्ये तीन जागा समांतर आरक्षणाव्यतिरिक्त राखीव होत्या, परंतु ज्यांचा चौथा किंवा पाचवा नंबर असेल त्यांनी पण नाराज न होता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. कारण पहिले जे रँक मध्ये आलेले आहेत त्यांचं दुसरीकडे सिलेक्शन झालं असेल तर आपल्या वेटिंग लिस्टमध्ये hundred percent final selection list मध्ये नाव येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे.